हाय युट्यूब वासी, Vlogger Tejuच्या या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा नवीन स्वागत. तुम्हाला माहिती आहे का आता मी कुठे आहे? तर आता आहे मी अर्नाळा बीचला. अर्नाळा बीचला नाही, अर्नाळा जी जेट्टी आहे तिथे आहे, कारण मला आज arnala fort बघायला जायचंय. तसं मी खूप आधीपासून इथे येण्यासाठी एक्सायटेड होते की, अ, फोर्ट नेमका कसा आहे, कारण इथे ऐतिहासिक वास्तूपैकी वसई विरारचा हा एक आहे arnala fort. आणि जसं वसईचा किल्ला आहे, असे खूप किल्ले आहेत या वसई विरारमध्ये, जे मी दाखवले आहे तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर आज मला अर्नाळाचा किल्ला हा बघायचा आहे, arnala fort आतून नेमका कसा आहे. आणि असं मी ऐकलं आणि व्हिडिओच्या माध्यमातून किंवा फोटोमधून पाहिलंय की हा पूर्ण पाण्यामध्ये आहे, समु-, खोल समुद्रामध्ये एका बेटावरती विभागलेला हा किल्ला आहे. तर तो आतून नेमका कसा आहे ते आपल्याला बघायचं आहे. आता मी जेटीची वाट पाहत थांबले इथे. इथेच बघा मागे इथे जेटी येणार आहे, त्याच्यामध्ये बसून आपल्याला जायचं आहे, तर ते पण तुम्हाला दाखवणार आहे मी. आणि विरार वेस्टला अर्नाळा बीचचा जो समुद्र किनारा आहे बीचचा, तिथेच ही अर्नाळा जेटी आहे, जिथून आपल्याला, अ, फोर्ट पर्यंत म्हणजेच किल्ल्यापर्यंत जाण्यासाठी बोट मिळणार आहे. तर आता आपल्याला जायचं आहे बोटीमध्ये बसून. आत्ताच एक फेरी येऊन गेले आणि थोड्या वेळात दुसरी फेरी येईल आणि लोकही वेटिंगला आहेत, सो मलाही वेटिंगला थांबायचंय आणि जायचंय किल्ला बघायला. तर चला मग माझ्यासोबत arnala fort बघायला. सेफ्टी जॅकेट घालून आमची बोट निघाली आहे किल्ल्याच्या दिशेने. आता मागेच रिसेंटली मुंबईमध्ये एक इन्सिडेंट झाला बोटचा, त्याच्यामुळे प्रत्येक ठिकाणी जिथे आपण बोटीने प्रवास करतो त्या ठिकाणी सेफ्टी जॅकेट कंपल्सरी केलंय घालायला, त्याप्रमाणे आणि आपल्या सेफ्टीसाठी चांगलं आहे. तर आता मी निघाले किल्ल्याच्या दिशेने. तुम्ही बघू आजूबाजूचा व्ह्यू बघा किती छान दिसतोय. आणि आता बघा मी उतरले त्या बोटीमधून, जेटीमधून खाली, आणि पूर्ण आपल्याला बाहेर आणून सोडत नाही, ते पाण्यामध्येच उतरावं लागतं. त्यामुळे शूज माझ्या हातामध्ये आहे, शूज मध्ये सॉक्स आहेत, त्याच्यामुळे ते काढूनच मला आता वरपर्यंत जावं लागणार. ते ओले नाही करू शकत, कारण पुन्हा येताना आपल्याला पाण्यातूनच जायचंय. तर एक गोष्ट, तुम्ही जेव्हा याल तेव्हा असे शूज आणि सॉक्स वेअर करू नका. ते बघा आता ही पुन्हा बोट निघाली तिच्या परतीच्या दिशेला. आपल्याला जायचं आहे आता किल्ल्यावरती. चला मग आता बघूया ते किल्ला नेमका कुठे येतो. आणि फायनली आले आहे मी arnala fort पाशी, म्हणजेच अर्नाळा किल्ल्यापाशी, ज्याला जलदुर्ग किंवा जंजिरा असंही बोलतात. तर आपल्याला किल्ल्याच्या आतमध्ये जायचंय, पण त्याआधी आतमध्ये एंटर करतानाच बघा समोर आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचं जे स्मारक दिसतंय, तिथे दर्शन घेऊनच आपल्याला आतमध्ये जायचंय आणि आतमध्ये पूर्ण आपल्याला किल्ला बघायचा आहे की तो कसा आहे. आणि आत येताच आपल्याला समजतं हा किल्ला किती भक्कम आणि, अं, असा भरीव आहे. अजूनही त्याला ज-, जसा तो त्यावेळी होता तसाच्या तसा आहे. तर आपण इथे तिथूनच आपल्याला आतमध्ये जायचं. तर तुम्हाला आतमध्ये दाखवते मी की कसा आतमध्ये नेमका किल्ला आहे आणि नेमकं कसं आहे आतमध्ये सगळं. चला मग बघूयात. तर हा आहे अर्नाळा किल्ला, म्हणजे जलदुर्ग किंवा जंजिरा नावाने ओळखला जाणारा पूर्वीचा किल्ला, जो बांधला होता पोर्तुगीजांनी पंधराशे सोळा साली. आणि आता ह्या किल्ल्याची जी भक्कम स्थिती आहे जशा तशी आहे, जशी होती तशीच आहे. आणि किल्ल्याच्या आपल्याला चारी बाजूला भक्कम तटबंदी दिसते, जे उंच भिंती आपल्याला दिसत आहेत त्या किल्ल्याच्या चारही बाजूला आहेत. आणि किल्ल्याच्या आजूबाजूला आपल्याला वेगवेगळी मंदिरं दिसत आहेत. अगदी तुम्हाला तुम्हाला आता इथे समोरही दिसतंय एक मंदिर आहे, त्याच्या बाजूलाही त्याच्या ह्या उजव्या साईडलाही आपल्याला वेगवेगळी मंदिरं बघायला मिळतात. आणि इथे आता आत्ताच्या सिच्युएशनला जर तुम्ही पाहाल तर हे बघा किल्ल्याच्या आजूबाजूला कशा प्रकारे शेती केली. आणि इकडून वरच्या बाजूने आपण जाऊ शकतो किल्ल्याच्या वरती, म्हणजे वरून आपल्याला किल्ला पूर्ण कसा दिसतोय तोही बघायचा आहे. हा अर्नाळा किल्ला आपल्या महाराष्ट्रातील पालघर जिल्ह्यातील अर्नाळा या भागामध्ये किंवा या बेटामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. आणि संपूर्ण पाण्यामध्ये असणारे हे बेट आहे, त्या बेटावरती हा किल्ला आहे जो आता मी तुम्हाला दाखवते. आणि या किल्ल्याच्या वरच्या भागाने किंवा वरून कशा प्रकारे दिसतंय आपल्याला सगळं इथलं क्लायमेट ते बघूयात. ज्यावेळी पोर्तुगीजांकडून मराठ्यांनी वसईचा किल्ला जिंकून घेतला होता, अगदी वसईच्या किल्ल्याचा इतिहास तुम्हाला आपल्या या चॅनलवरती व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळेल, कारण तिथे जाऊन मी एक ब्लॉग बनवला होता. त्या त्याच वेळी हा अर्नाळा किल्ला मराठ्यांनी आपल्या स्वाधीन करून घेतला होता. तुम्हाला आता ही आजूबाजूला भक्कम जी तटबंदी दिसते ही त्यावेळी बांधलेली तटबंदी आहे, जी अजून जशी आहे तशीच आहे. आणि किल्ल्याच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये अनेक विहिरी आहेत, अनेक मंदिर आहेत. किल्ल्याच्या एकाच बाजूला बघा आपल्याला तीन मंदिरं बघायला मिळाली. आणि पूर्ण किल्ल्याला जर आपण वरून पाहिलं तर आपल्याला मधोमध हा बेटामध्ये किल्ला आहे, त्याच्या आजूबाजूला मंदिरं आहेत आणि वेगवेगळ्या अशा गोष्टी आहेत ज्या ज्याने तो किल्ला अजून जसा आहे तसाच आपल्याला बघायला मिळतो.
आणि इथे बघा, ह्या तुम्हाला तटबंदीमध्ये छोटे छोटे गॅप्स किंवा छोटे छोटे होल दिसत आहेत. हे यासाठी होते त्यावेळी जेणेकरून आपल्यावरती जर शत्रूने आक्रमण केलं तर या याच्या सहाय्याने त्या शत्रूंना पळवून लावण्यासाठी बंदुकीच्या सहाय्याने किंवा गरम तेल, गरम पाणी जे काय असेल त्याच्या माध्यमातून त्या शत्रूंवरती आपण आक्रमण करून त्यांना इथून पळवून लावल्याचं लावण्याचं काम व्हायचं किंवा त्या प्रकारची अशी तरतूद होती या गड किल्ल्यांची. आणि त्याची ही अजूनही भक्कम असणारी तटबंदी आहे. आपल्याला बाहेरून बघताना हा किल्ला जरी एकाच ठिकाणी उभा असा छोटासा किल्ला दिसला तरी जेव्हा आपण आतमध्ये एंटर करतो तेव्हा आपल्याला कळतं की हा किल्ला किती अंतरामध्ये पसरलेला आहे. आणि हे तुम्हाला आता इथूनही दाखवू शकते मी की जर तुम्ही या किल्ल्याच्या चारी बाजूला बघितलात तर ज्या उंच भिंतीची तटबंदी आहे तेही आपल्याला पाहायला मिळते आणि ती किती विभागलेली किंवा किती पसरलेली आहे तेही इथून आपल्याला बघायला मिळते. तर आपण या मार्गाने थोडंसं खाली जाऊन बघूया. अंधार आहे, एक छोटा मार्ग आहे बाहेर जाण्यासाठी असेल. तर बघा तिथून पुढे नाही गेले मी कारण छोटा मार्ग आहे आणि अंधार आहे आणि माझ्याकडे एवढीशी टॉर्च नाही की तिथपर्यंत मी जाऊ शकते. तुम्हाला हे आजूबाजूचं दाखवते मी. हे जे तुम्हाला इकडून भिंती दिसतायत किंवा ही जी एक भक्कम तटबंदी दिसते ती बघा कुठून कुठे अशी पसरलेली आहे. आणि हा arnala fort असेल किंवा वसई विरार किंवा आपल्या पूर्ण महाराष्ट्रामधील कुठलाही किल्ला असू दे, आपल्याला बाहेरून जरी तो कसा दिसत असेल, छोटा आकार किंवा मोठा आकार, जेव्हा आपण आतमध्ये एंटर करतो किंवा आतमध्ये फिरतो तेव्हा आपल्याला ऍक्च्युअल कळतं की तो किती पसरलेला आहे किंवा किती मोठा आहे आणि कशा प्रकारे त्याची बांधणी केली आहे त्यावेळच्या लोकांनी. तर आता मी किल्ल्याच्या पूर्ण आतमध्ये एका बुरुजावरती आले आहे आणि किल्ल्याच्या चारी बाजूला किंवा पूर्ण भागामध्ये आपल्याला सात ते आठ असे बुरुज पाहायला मिळतात, ज्याच्या बाजूने ही अशी भक्कम तटबंदी आहे आणि त्याच्यामध्ये हे बुरुज आहेत, ते सात ते आठ आपल्याला इथे असंच बघायला मिळतात. आणि जेवढा तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून किल्ला सफर करायला मिळाला तेवढा मी करून दिलाय. तर तुम्ही इथे नक्-, इथे येऊन नक्की हा व्हिजिट करा, कारण खूप असं छान प्लेस आहे आणि इथे आल्यावरती आपल्याला एक प- आपला थोडक्यात इतिहास हा जाणून घ्यायला मिळतो. तर नक्की व्हिजिट करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईबही करा. आणि तुम्हाला कोणता किल्ला किंवा कोणतं प्लेस आपल्या या चॅनलवरती पाहायला आवडेल माझ्या थ्रू, हेही मला कमेंट करून नक्की सांगा. सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन लोकेशनमध्ये, एका नवीन ठिकाणी. Thank you.